घेऊन जायचे. बरं, काही फाल्ट निघला 10,000 मोजून घ्यायचे. शेटीकडे ऐका, बैलात काही फाल्ट निघला 10,000 म्हणजे त्यांना 10 रुपये सुद्धा कमी नाही द्यायचे, पूर्ण 10,000 द्यायचे, आपले आपले गोरे घेऊन जायचे. फाल्ट निघणारला 5,051 रुपये बक्षीस. बोला.
बोल बर पटकन तू आता.
बोला मामा, बोल.
मामा एकच शब्द बोला, सकाळी सकाळी बोनीचा टाइम.
किती म्हणले ते?
70 म्हणून राहिली, मी बोललोच नाही.
तुम्ही किती बोलले?
बोललेच ते काहीच बोलणार नाही.
काय बोल, माम भाषेत चालू आहे, काय बोलू? तुमच्या हिशोबाने बोला, गोरे देऊ.
शुभ आकडा 71ला ठोका गोरी.
बोला.
चला
झालं 71.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
आज किती आणलं जोडी विकायला?
आज आपण 5 गोरे आणि एक बैल आणलेला आहे.
किती विकल्या मग आज?
आता अजून विकले नाही, बाजार नवीन आहे, नवीन ठिकाणी दावण ठोकली. आता येतीन जातीन लोक थोडेफार.
हा की जाते हा आदत आहे का?
दोन्ही पण आदत आहे.
कामाला कसं आहे?
हा शिक्का गाडीला चालत्या कम्प्लेट.
गाडी कमी चालू आहे का?
हा,
किंमत किंमत चालली
यांची किंमत 95,000 रुपये सांगायला आहे.
55,000 पुढे आहे बैलाला.
घ्या ना पुढे घ्या भाऊ, जरा जरा तुमच्या हातात घ्या.
मित्रांनो 55,000 किंमत आहे.
सारखे 5 रुपयाला 5 रुपयाचा ठोकळा जोडलेला आहे.
सारखे एक माप आहे पूर्ण बघा, सारखं माप आहे पूर्ण. कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त करू ना.
कमी असून जाईल ना? बघा मित्रांनो, कमी असून जाईल.
गावरान मॉडेल आहे,
गावरान मॉडेल पूर्ण आहे, एक माप आहे पूर्ण.
सारखे आदत आहे.
आदत सर्व
हा, दोन्ही पण आदत आहे, गरीब आहे, काय अडचण नाही. शिक्का कसा आहे?
एक नंबर शिक्का बघा मित्रांनो, शिक्का बघा, एक नंबर शिक्का आहे बैलांचा. एक माप आहे पूर्ण, आधा ते प्लस कमी जास्त होऊन जाईल. आणि कोणता आहे?
तर गाडी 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 पुढे घ्या भाऊ, गाडी पुढे घे. घाबरे घाबरे, आदत आहे आदत.
हा की जाते हा आधा ते सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे शर्यतीसाठी.
शेळीसाठी काय नाही किंमत काय सांगितली?
याची किंमत 61,000 रुपये.
6,000 आहे का?
हा, फुल करंट आहे.
फुल करंट आहे, झोपून देऊ ना.
हा, झुपून देऊ. एकानं म्हणलं त्याचा गावरान टट्टू आहे, चला आण, लगेच तुला उडून देतो.
कमी असून जाईल ना?
कमी जास्त करू ना. वस्तू कशी पण नातखोळा, तोंड अंग हात पाय गोम भवरे चुकलेलं नाही, काही नाही.
बघा मित्रांनो, एक नाथ आहे पूर्ण करंट याला, पूर्ण एक मापात आहे पूर्ण.
नातखोळा आहे पूर्ण. बघा मित्रांनो, अशी एक नंबर बैल आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा यांना, खाली नंबर दिला आपण. आदत आहे का?
हे पण आदत आहे. कशी वस्तू?
एक नंबर वस्तू आहे.
हो, ही पाय दिला.
काय चालू आहे कशाला?
जे टांग्यासाठी, शर्यतीसाठी. हो.
याची किंमत किंमत आहे याच्यावाली?
याची याची किंमत 45,000 रुपये.
हा. 45 सांगितली का?
हा.
कमी समजाईल ना?
कमी जास्त करू ना.
बघा मित्रांनो, खाली नंबर दिला आपण.
आदत फुल करंट.
आदत आहे, फुल करंट आहे.
आणि हा एक म्हैसूर आहे.
म्हैसूर.
हा जरा थांबला.
हा, थांबला तर काय?
थांबला म्हणजे इकला नाही 2 हप्ते.
नाही का?
इकू त्याला.
हा हा
त्याच्यासाठी आला नाही एखादा नवरदेव. करून टाकू त्याचा जर आला कमी जास्त करून.
याची किंमत काय सांगितली?
याची किंमत 40,000 रुपये सांगतो.
40,000 आहे का?
आदत आहे.
आदत आहे का?
शर्यतीसाठी पण, शेतीसाठी पण आणि एकदम गरीब आहे.
कमी असून जाईल ना?
हा, आदत वस्तू आहे, फुलमाप आदत.
फुल माप आहे. आपलंच आहे का?
हा, आपलाच आहे ना. हे पण गावरान आपलाच आहे.
याची किंमत?
याची किंमत आहे 51,000 रुपये. हा कलर आहे, गाडीला चालू आहे.
51,000 रुपये का? कमी असून जाईल ना?
कमी जास्त करू ना.
51,000 आहे. चल ठीक आहे मित्रांनो, इसका नंबर दिला. नमस्कार.
नमस्कार.
किती आणला जोडी विकायला आज?
आज 8 बैले.
8 बैल आहे का?
हा.
ही जात कोणी बैलांची या?
हे गावरान खिल्लारी.
गावरान खिल्लार आहे का?
हा.
किती जाती हा?
6-6 जाती.
6-6 जाती आहे. कामा कसं आहे?
कामाला दुई खांदी.
दोन्ही काय चालू आहे का?
हा.
किंमत आहे याच्यावाली?
80.
80,000 आहे का?
हा.
कमी असून जाईल ना?
हा, हे होईल ना, यावर बसलो.
बघा मित्र, कमी असून जाईल. 80,000 रुपये किंमत आहे. तुम्हाला मागून दाखवतो बैल बघा. हा मागून पुढून बघा, 80,000 किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल. हा आपल्याच आहे का?
हा, आपलेच आहे सगळे.
ही सिंगल आहे डबल हा?
ह्यो सिंगल आहे.
सिंगल आहे का?
4 दाती.
4 जाते.
हा.
किंमत काय याच्यावाली?
याचे 35.
35,000 आहे का?
हा.
कमी असून जाईल का?
हा, होईल ना.
मारत नाही ना?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे. ही जोडी का?
हा.
ही जोडी का?
हा, हे दुई आदत आहे.
आदत आहे.
हा.
किंमत याच्यावाली?
याचे एकटे सागर 45 आहे.
45,000.
हा.
याच्यावाले?
याचे 40.
40. हे 45.
हा. हा.
सिंगल सिंगल ना?
हा, सिंगल सिंगल.
किती जाते हा?
आदत आहे दुई.
आदत दोन्ही आदत आहे. कामाला कसे आहे?
कामाला धरलेले नाही अजून.
धरलेलं नाही. ही ही आदत आहे.
ह्यो आदत आहे.
सिंगल आहे का?
हा, हा, सिंगल आहे.
हिची किंमत सांगितली?
याचे 25.
25,000.
हा.
हे सिंगल आहे का जोडी आहे?
हे जोडी.
जोड आहे. याची किंमत सांगितली?
हे आदत आहे दुई.
आदत आहे.
हा.
किंमत याच्यावाली?
35 आहे.
25,000. जोडीची ना?
हा, जोडीचे.
कमी होऊन जाईल ना?
हा, होईल ना.
बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. 35,000. याचा आपण खाली नंबर दिला आहे, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.
भैया नमस्कार.
नमस्कार.
एक मिनिट, कुठले आपण?
गोळेगावचे.
होय गावचे.
हा.
काय नाव आपलं वाला?
आरिफ शेख.
हा जोडी.
हा, हे जोडी 6-6 दाते दोन्ही.
कामाला कसे आहे?
पूर्ण कामाला चालू आहे दोन्ही खांदी, गाडीला वाखराला कसे आणा.
किंमत काय झाली?
सांगायला त्यांची 95,000 आहे.
95,000 आहे का?
हा.
कमी असून जाईल ना?
हा, कमी यावर होऊन जाईल कमी जास्त.
ही आपली जोडी?
ही आपलीच आहे. ही बेकार जाती, गाडीला चालू आहे.
बेगा जाते, गाडी चालू आहे.
बेकार जाती, गाडीला चालू आहे.
कामाला कसं आहे?
कामाला गाडीला चालू आहे. हा, फक्त गाडीला चालू आहे.
गाडी चालू आहे का? कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त होईल सांगायला 65 आहे, कमी जास्त होईल यांचीवाली. दोन्ही बिगर दात वासर आहे.
बेदात वासरे.
हा, मारायची त्याची सगळी गॅरंटी.
ही दोन दात बेदात.
हे दोन दात बिघडतात. दोन दात बिघडतात.
दोन दात कोणता आहे?
दोन दात हे बिघडतात ते.
दोन दात हा आहे, बेदात हा आहे.
हा, हे बी चालू आहे गाडीला.
याची किंमत सांगितली?
यांची सांगायला 81 आहे, 75ला सोडून घेऊ.
हा, कमी असून जाईल ना?
हा, कमी जादा होऊन जाईल.
ही आपली जोडी तिकडची विकली का?
हा, ते आपली ते इकली ती. हा, हे 71,000ला येईल.
हा कितीला विकली? एकाच विकली का?
हा, हे दोन दात, दोन दात बिघडतात.
ती दात या दोन दात बेकार दात.
बिघडतात हे दोन दात, हे बिघडतात.
मला फोन सांगा, फोन नंबर सांगा.
9022762575.
दम्मा सांगा. 90 हां
9022762575.
75. काय नाव आपल्याला?
आरिफ शेख, गोळेगाव.
हरीफ शेख. बघा मित्रांनो, नंबर दिला आहे, यांच्या 5 जोड आहे, तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. नमस्कार आकाश शेठ.
हा बोला ना शेठ. हे पाय 6-6 दात बैल सगळ्या कामाला चालू आहे.
ठीक आहे. आज किती आणले विकायला?
आज 20 आणलेली.
20 बैल आणले का?
हा 20 बैल आणले.
किती विकले मग आज?
नाही अजून चालू आहे सकाळी.
चालू आहे का?
हा चालू आहे, चालू. हा हा पूर्ण दावण आपली.
ही पूर्ण आपली शेती पूर्ण
हा तो बा 6 दात आहे, सगळ्या कामाला चालू आहे. मारा आणायची.
6 दात आहे, पूर्ण कामात चालू आहे.
हा मारा आणायची गॅरंटी.
याची किंमत सांगेल, किंमत
किंमत आहे सांगायला 41,000.
100,000 आहे का?
हा 41,000.
कमी असून जाईल ना?
हा कमी जास्त होऊन जाईल, व्यवहार बसला कमी जास्त होऊन जाईल.
ही जोडी आहे का?
हा ही जोडी 6-6 दात ही पण.
6 जाते.
हा सगळ्या कामाला चालू, क्लिअर लगे उभाट्या.
कामाला कशी आहे? उभट्या.
हा
याची किंमत सांगितली
यांचे सांगायला 95,000.
95,000.
हा हा कमी जास्त होऊन जाईल.
कमी असून जाईल ना? याची गॅरंटी आहे, गॅरंटी.
हा गॅरंटी गॅरंटी. ओळख द्यायची जे सर तेच द्यायची.
बघा मित्रांनो, ओळख द्या फक्त, जो इशारा आहे तो या. हे सिंगल आहे जोडी ही.
हा ही पण आपली 6-6 दात ही पण.
6,000 आली. याची किंमत सांगितली 9,000 आहे का?
हा याचे सांगा 90,000. हा 90,000.
कामाला कशी आहे?
सगळ्या कामाला चालू, सगळे ए टू झेड बैल झोपलेले, दोन्ही खांदी एक नाही.
एक नाही, दोन्ही खांदे.
हा दोन्ही खांदी झोपलेले, मारा आणायची सगळी गॅरंटी.
याची वाली
हा ह्यो 6 दात आहे.
6 दात आहे का?
हा ह्यो पण 6 दात आहे.
6 दात आहे.
हा कामाला एकदम ओके, दोन्ही खांदी.
कामाला कशी आहे? दोन्ही खाणे ओके एकदम.
हा ओके, मारा आणायची सगळी गॅरंटी.
या
ओळख द्यायची जे सर तेच द्यायचा, 2 दिवसांनी पैसे द्यायचे.
ठीक आहे. याची वाली
हा हे पण 6-6 दाताला.
6 जाते का?
हा 6-6 दाताला आहे.
कामाला कसा?
सगळ्या कामाला ओके, लगे नांगराला झोपेल पहिले.
सर्व कामाला चालू आहे.
हा सर्व कामाला चालू, नांगराला झोपेल पहिले.
ही
हे पण आहे, 4-4 दाते.
4-4 आहे का?
हा 4-4 दाते.
याची किंमत येईल
यांची किंमत सांगाल 85,000.
85,000 आहे.
हा सगळ्या कामं धंद्याला चालू सगळे.
ही आपली तिकडची
हा हे पण आपले जे ही आदत वासरे चालू.
आदत आहे का?
हा.
हे कामाला कशी आहे?
आदत आहे, टांग्याला चालू आहे.
चांगलं झालं फक्त.
टांग्याला चालू आहे.
किंमत झाली?
यांची किंमत सांगायला 75,000.
75,000 आहे. कमी असून जाईल ना?
कमी जास्त होऊन जाईल व्यवहार बसल्यावर.
हा.
हा एक सुट्टा आहे.
सिंगल आहे का?
Single single.
हा कितीला आहे हा?
हे दाताला दोनदा दे, सांगायला किंमत 41,000.
41,000 आहे का?
हा, व्यवहार बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, सर्व जोडीत कमी जास्त होऊन जाईल.
आणि ही?
हा, नाही, ते दिले ती.
दिले का? हा किती दिली हा?
हा, ते 35,000 दिले. या टू झेड दावण आपली व्यवहारात बसलं माझं नाव आकाश राजू चाबुक सर, मोबाईल नंबर 9503110007.
सांगा. फोन नंबर सांगा. ठीक आहे.
हा, नांगरे बाबा कर.
70 हे सगळे खोटे कणकण बोलायचं ना असं असं.
सकाळी सकाळी.
आता आम्ही लांब राहतो, ही कशी मागू राहिली चॅनल विचारा, चॅनल चालू आहे, पुढे चेहरा करा. कशी मागू राहिले मला विचार त्यांना. संध्याकाळी 7:30ला टीव्ही पहा.
काय नको रे भाऊ. सांगा किंमत काय नाही.
या इकडे पुढे या शेट, पुढे या. बोला दादा.
70,000.
मामा, तुम्ही मोठी नोट काढा.
मोठे मोठे काढा.
मोठी नोट बदला.
मोठे बदला.
साखळे मोठी नोट काढा ना.
अजून एक 500 घ्या त्याला.
नाही ना, सध्या नाही.
500 घ्या तुम्ही.
सध्या नाही.
पैसे.
पैसे घरी, पैसे 5 मिनिटात पैसे येते, पैसे.
बोला, बोलून घ्या पैसे. रोख सोक्यावर आहे ना दादा, आपल्या संध्याकाळी द्यायला जायचे.
50 एक.
आज नाही.
आज किती देशाल?
आज 10,000 देईन.
50 द्या.
50 द्या, 20 द्या, आम्हाला संध्याकाळी द्यायला जायचं.
आज 10 देईन आणि उद्या परवाशी तोरी एकूण आपलं जे काय
बरं, चालेल. आज 10 द्या, 10,000 घेऊन यायचे, गोरे घेऊन जायचे. परत काही फाल्ट निघला 10,000 मोजून घ्यायचे. शेटीकडे ऐका, बैलात काही फाल्ट निघला 10,000 10 म्हणजे त्यांना 10 रुपये सुद्धा कमी नाही द्यायचे. पूर्ण 10,000 द्यायचे, आपले आपले गोरे घेऊन जायचे. फाल्ट निघणारला 5,051 रुपये बक्षीस. बोला.
बोल बर पटकन.
बोल.
मामा, एक काही शब्द बोला सकाळी सकाळी बोनीचा टाइम.
ती 70 म्हणून राहिली.
तुम्ही किती बोलले?
मी बोललो.
बोलले ते काहीच बोला नाही.
माम भाषेत चालू आहे, काय बोलू? तुमच्या हिशोबाने बोला, गोरे देऊ.
आकडा 71ला ठोका गोरी.
बोला.
झालं 71, चल मारा.
पक्के द्या ना.
अजून द्या ना.
नाही ना, मारू थाप.
पैसे घरी तर घरून जाऊन. हा, मग.
घ्या चारी गोरे संगच घ्या सगळे.
सहा घे, सहा घे.
सहा घ्या, पुढे घ्या पहिले. थोडा चला चला.
काका नमस्कार. कुठले आपण? कोळाजनगाव. ही जात कोणती बैलांची? खिल्लार आहे का? ती जाती आहे हो का? किंमत काय किंमत 1.5.
किंमत सांगायला 1.5.
कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त.
1.5 आहे. हिची हिची आणि किंमत?
याची किंमत आहे 85,000.
85,000. ती जाते हा?
हे बी जुळलेले.
जुळे आहे का? कामाला कशी आहे?
कामाला पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे का? बघा मित्रांनो, यांचा खाली नंबर दिला आपण. कमी असून जाईल ना?
हो हो.
तो नाव पण लागेल पहिले. ही गॅरंटी कशी राहणार गॅरंटी?
हो, गॅरंटी पूर्ण.
काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय काय सांगितली किंमत गायची?
गाईचे दोन्ही सांगितले 50,000 रुपये.
50,000 आहे का?
हा.
किती लिटर दूध देते?
तिला 16 लिटर दूध आहे, तिला 14 लिटर दूध आहे.
हो का? गॅरंटी कशी बॅलन्सची?
काढून द्यायची बोली तिला.
हो का?
हा, हे काय खाली पहा ना.
मारत नाही ना काय?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे का? दूध किती आहे? दूध किती देते? दूध 14 लिटर आहे का?
14. हा.
एक टाइम का दोन टाइम?
दोन टाइम.
7-7 आहे का? ही 10 आहे का? मारत हाणत नाही ना काही?
नाही नाही नाही, गरीब आहे.
अजून कोणते आहे? हीच आहे का? एवढंच आहे का? दोन का?
दोन दोन. गरीब आहे.
फोन सांगा, फोन सांगा, फोन नंबर सांगा.
80 10 70 85 03.
बघा मित्रांनो, आपण काही नंबर दिला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. म्हणजे काय असतात.